छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतोय की पैठण रोडला म्हणजेच कांचनवाडीहून नक्षत्रवाडीकडे जाताना जो धुळे सोलापूर हायवेचा ब्रिज आहे, या ब्रिजच्या खाली आपण बघतोय भीषण असा अपघात झालेला आहे. जवळजवळ चार एकमेकांवरती धडकली आणि अपघातामध्ये पाच ते सात जण जखमी झाल्याचा प्राथमिक माहिती आहे. तसेच एका महिलेचा इथं मृत्यू झाल्याची सुद्धा प्राथमिक माहिती आपल्याला या ठिकाणी कळत आहे. आपण बघतोय की आता सध्या क्रेनच्या माध्यमातून हे वाहनं जे आहेत हे बाजूला घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. किती वेळापूर्वी जवळ काही काही वीस ते पंचवीस मिनिटांपूर्वीच ही हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि आपण आजूबाजूला गर्दी बघू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी इथं गर्दी केलेली आहे. ट्रॅफिक जाम सुद्धा संपूर्ण पैठण रोडवर या ठिकाणी झालेलं आहे, आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी आता ही जी ट्रक आहे हिच्यासोबतच इतर वाहनांचा अपघात झालेला आहे आणि आता क्रेनच्या माध्यमातून ही ट्रक जी आहे ही बाजूला घेण्याचं काम इथं सुरू आहे. माझ्यासोबत काही स्थानिक आहेत. कितीच्या दरम्यान अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आणि काय झालं,
इथं जवळपास एक अर्धे एक तास पूर्वी अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये जवळपास पाच सहा गाड्या ज्या आहे एकामागे एक ज्या आहे रँडमली भिडल्यामुळं जागेवर एक महिलेचा अपघात झालेला आहे. तर या ठिकाणी मदतसाठी पूर्ण समस्त जखमी सहा जण जखमी सर याच्यामध्ये जवळपास पाच सहा जण जखमी.
किती किती जण जखमी आहे?
Yes sir.
नक्की आपण बघतोय की सध्या सात ते आठ वाहनं होते, सगळे आता इथून हलवण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांचं इथं नुकसान झालेलं आहे. मात्र बघणाऱ्यांची गर्दी जे इथं आपण बघू शकतो की पाच ते सात गाड्या होत्या आणि काचांचा ढीग इथं आपण बघू शकतो. ही दुसरी गाडी आहे जी आपल्या समोर आहे आता माझ्या, आणि गर्दी इथं बघणाऱ्यांची बघा, ही इकडनं धुळे सोलापूर हायवे येतो, हा रस्ता पैठणला जातो. इकडेही मोठ्या प्रमाणात आता ट्रॅफिक जाम झालेली आहे. इकडं हे आपण आपण बघतोय, या इथं आपण बघू शकतो. माझा माझा लाईव्ह चालू आहे, दोन मिनिट. हा, आपण इथं बघू शकतो की ही गाडी कदाचित दूध घेऊन जाणार, दुधाची गाडी होती आणि इथं या ठिकाणी अपघात झाला. हा,
करा करा. हे हे ट्रक आहे ना साहेब?
तुम्ही बघितलंय का?
नाही, मी यायच्या आधी सांगतो ना, हा ट्रक इकडून शिरलाय.
हा चालू आहे.
हा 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 ट्रक जो आहे ना इकडनं आला रॉंग साईड.
हा हा ट्रक हा ट्रक दिखाव.
हा ट्रॅफिक.
ट्रक ट्रक जो आहे, नाही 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 स्टार्ट चालू आहे. हा धुळे सोलापूर हायवे आणि तिथून हा ट्रक येत होता आणि माझ्या मते समोरूनच ही दुधाची व्हॅन येत होती आणि आपापसामध्ये ही टक्कर झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी इथं हे अपघात झाल्यानंतर गर्दी केलेली आपल्याला बघायला मिळते.
जवळपास सतरा ते अठरा मोटरसायकल हे झाल्या,
आणि मोटरसायकल बघू शकतो आपण किती धडकलेल्या आहेत एकमेकांवरती.
सायकल होत्या सतरा ते अठरा.
हे बघा, सतरा ते अठरा जवळजवळ या ठिकाणी आपल्याला एक दोन तीन तीन मोटरसायकल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ॲम्ब्युलन्स आता घटनास्थळी पोहोचत आहे, म्हणजे किती भीषण अपघात असेल. तीन टू व्हीलर एकमेकींवर धडकल्या, समोर ट्रक आहे, समोर टेम्पो आहे, त्यानंतर आणखी दोन गाड्या एकमेकींवर धडकल्या. यामध्ये अद्यापपर्यंत सात ते आठ जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. बघणारे आपण कोणी प्रत्यक्षदर्शी आपल्याला भेटतं का याचा प्रयत्न करू. आता ही ट्रक सुद्धा याची ही हलवण्याचा प्रयत्न कर करण्यात येतोय. आणि धुळे सोलापूर हायवेवरती पण नागरिकांनी बघण्यासाठी गर्दी केलेली आपल्याला बघायला मिळते. कधी नाही असा हा अपघात म्हणावा लागेल, कारण इतके सगळे वाहनं, त्यातल्या टू व्हीलरवर, ज्या टू व्हीलर आपण इथं बाजूला पडलेल्या बघू शकतो, या टू व्हीलरवरच्या माणसांची काय अवस्था झाली असेल ही टू व्हीलर चालवणाऱ्यांची, याची कल्पना सुद्धा सध्या आपण करू शकत नाहीये. इतका भीष इतकी मोठी भीषणता या संपूर्ण अपघाताची आपल्याला बघायला मिळते.
मोठी जीवितहानी आहे, आठ दहा लोक तर मिनिमम आणि जखमी पण भरपूर आहेत, कारण सतरा ते अठरा गाड्या होत्या म्हणजेच भरपूर आहे.
या ठिकाणी ही बघा, ही दुधाने भरलेली गाडी होती, टू व्हीलरच्या पाट्या इथं पडलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्स आता या ठिकाणी आलेली आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी इथं आलेली बघायला मिळते. आणि हा ट्रक जो मेन आता वाहतुकीला एवढा अडथळा ठरत होता, याला इथून हलवण्यात येत आहे. जखमींना आता इथून हलवण्यात येईल. पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ट्रॅफिक पोलीस ट्रॅफिक सोडवण्याचा प्रयत्न करतायत. एक मोठी भीषणता या संपूर्ण अपघाताची आपल्याला म्हणावी लागेल. कधी झालं काही माहिती होतं का इथं कोण? ॲम्ब्युलन्स आता या ठिकाणी आलेल्या आहेत. एक दोन नाही तर बऱ्याच ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आता मागवण्यात आलेल्या आहे. तर दुसरीकडे आपण ही इंडिका सुद्धा बघू शकतो. एक ट्रक, एक इंडिका, एक टेम्पो, चार टू व्हीलर, तीन ते चार टू व्हीलर, एवढे सगळं एवढा मोठा भीषण अपघात झाल्या कारणाने आपण नागरिकांनी केलेली गर्दी सुद्धा इथं बघा.
नेमकी चूक कोणाची होती याचा तपास आता पोलीस करतीलच, मात्र सध्या तरी या अपघाताची भीषणता मोठी म्हणावी लागेल, कारण एवढी मोठी अपघाताची शृंखला या ठिकाणी झालेली आहे. एकावर एक गाड्या आदळून ही कार, त्यानंतर हा ट्रक, त्यानंतर त्याच्या मागे असलेला टेम्पो, हे सर्व भीषण असं चित्र या ठिकाणी. आणि बघणारे लोक, आपण व्हिडिओ शूटिंग करणारे, फोटो काढणारे, त्यांची गर्दी सुद्धा वेगळीच आहे. त्यामुळे पोलिसांना यांना आवरता आवरता सुद्धा जो आहे कसरत करावी लागत आहे. ही ट्रक हलवणे पहिले प्रायोरिटी आहे, कारण त्यानंतर ट्रॅफिक सुरळीत होऊ शकेल. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.